लोभ माणसाचा हात हात नाही वाढत, 10-10 हात वाढतो. ज्याला 10 रुपये मिळाले त्याला 20 रुपयाची अपेक्षा आहे, ज्याला 20 मिळाले त्याला 40ची अपेक्षा आहे, आणि ज्याला 40 मिळाले त्याला 100ची अपेक्षा आहे. लोभ कोणाचा कमी झालाय महाराज? अजिबात नाही. लोभ ही पोस्टाची पेटी आहे. लोभ ही पोस्टाची पेटी. तुम्ही त्याच्यात किती जरी टाकलं तरी पोस्टाच्या पेटीचं तोंड बंद होत नाही. एक पंडितजी होते. पंडितजी लग्न झालं, 2-3 वर्ष संसार केला आणि संसारात मन रमेना म्हणून हरिद्वार गंगेच्या किनारी गेले, वेदांताचं अध्ययन केलं. एवढा मोठा पंडित झाला, एवढा मोठा पंडित झाला, बाप रे बाप रे बाप, अख्ख्या देशामध्ये त्याच्या नावाची चर्चा. कोणीही त्याच्या समोर शास्त्र चर्चा करण्यासाठी बसले तरी प्रत्येकाला तो हरवायचा एवढा पंडित. याने विचार केला, 12-14 वर्ष झाले, बरेच दिवस झाले इकडे झाले, चला आता घरी जाऊ. घरी गेला, दरवाजावर थाप टाकली, ए अगं दार उघड. बायकोला कळालं की मालक आले. 14 वर्ष अध्ययन केलं, पेपरावर टीव्हीवर पाहिलं होतं की भारतातले 1 नंबरचे कथाकार आहे. सुंदर असं ताट तयार केलं, अक्षिदा आहे, गंध आहे, आरती आहे. सुंदर आरती ओवाळली, गंध लावला, अक्षिदा लावला आणि घरात येण्याच्या अगोदर पहिला प्रश्न विचारला, ओ मालक काय अख्ख्या भारतातल्या विद्वानावर तुम्ही काय मिळवला? विजय मिळवला. काय मिळवला? विजय मिळवला. माझा एक छोटासा प्रश्न आहे हो, पापाचा बाप कोण? तो म्हणे, अगं 14 वर्ष घराच्या बाहेर होतो, काही चहा पाणी पाजाव, काही नाश्ता विचाराव, तब्येत विचाराव, किचन मध्ये सेवा करणारी तू, तुला काय शास्त्र चर्चा, मला बाकी नका सांगू म्हणे महाराज, पापाचा बाप सांगा. तो म्हणे आता थोड्या वेळानं सांगतो, पहिलं घरात होते. म्हणे तुम्हाला ज्यावेळेस उत्तर सांगचाल तेव्हाच घरात या, नाही तर नदीवर जाऊन झोपा. रातच्या महाराजांना सांगितलं, किती जरी माणसाची मिशी टाईट असली तरी घरी गेल्यानंतर काय होतं, म्याव. हे बसलं झाडाखाली बसलंय, आपलं ग्रंथ काढायचा, पापाचा बाप कोण, पापाचा बाप कोण, पापाचा बाप कोण. 5 वाजले तरी पापाचा बाप सापडत नाहीये. एक वेश्या स्नान करण्यासाठी गंगेच्या किनारी आली. हा बाबा दिसलाय, तानात बसलाय, ग्रंथ पाहतोय, उत्तर सापडत नाही. त्या वेश्याने विचारलं, ओ कथम रोदिषि विप्रत्वम काते चिंता बलियशी वदत्वम सत्वरम मय्यम स्वस्य दुःखस्य कारणम. का चिंता तुरा तुम्ही, काय झालंय तुम्हाला?
तो पंडित सांगू लागला, तू तुझं काम कर, तू वेश्या शरीर विकणारी करणारी माय माऊली मला का त्रास देते? पण सांगा ना बाबा, एवढे काय चिंता तू रे, जर काय मी तुमची मदत करू, तू काय माझी मदत करणार आहे? अहो सांगून तर बघा. काय नाही, पत्नीने प्रश्न विचारला, पापाचा बाप कोण आहे? मी दिवसभर झाले ग्रंथ शोधतोय पण पापाचा बाप मला अजून कुठं अध्ययनात आलेला. ती म्हणली एवढं सोपं उत्तर मी देते ना, पण माझी एक अट आहे. काय? मी प्रश्नाचं उत्तरही देते आणि त्याचबरोबर तुम्हाला 10,000 रुपये देते, पण तुम्हाला माझ्या घरी यावं लागेल. हा म्हणला, अगं देशातला सर्वात मोठा पंडित आहे मी, माझ्या नावाचं मोठा ब्रँड आहे, सगळे लोक मला मानतात, कारण तुझ्या घरी आल्यानंतर लोक मला चुकीचं समजतील, असं नको करू. म्हणे महाराज मनात पाप नका आणू, चला मी तुम्हाला 10,000 रुपये देते, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते. हा म्हणे चला, 10,000 बी भेटता येते आणि प्रश्नाचं उत्तरही भेटतात. गेला तिच्या दारात. ए वेश्या, प्रश्नाचं उत्तर देणार होतीस बाबा? ओ ओ पंडितजी, 25,000 रुपये देते, माझ्या घरात या. हा म्हणला, दाराताची बोली झाली होती, तू आता घरात या म्हणती, लोक चुकीचं समजतील मला, मी नाही येणार. मग म्हणे हा जा. हा म्हणे जाऊ नाही जमणार नाही, कारण पहिले 10,000 जातील, चला ना थोडं पुढं सरकू. घरात गेला, दे माझ्या प्रश्नाचं उत्तर. वेश्येने सांगितलंय बघा, मी 50,000 रुपये देते, फक्त माझी एक इच्छा आहे, माझ्या हाताने तुम्ही एक घास खावा, तुमच्या प्रश्नाचं उत्तरही देते आणि तुम्हाला कॅशमध्ये 50,000 रुपये देतो. म्हणले हा काही हरकत नाही. आत गेली, एका वाटीमध्ये काय आणलं असेल आपलं, यानं आ केलं आणि त्याच्या तोंडात घास घालण्याच्या ऐवजी वेश्यानं दोन त्याच्या कानाखाली ठेवून दिला. खाली पडली वाटी, राग आला याला. शरीर विक्री करणारी वेश्या तोंडात मारती माझ्या, कळत नाही तुला, असं तसं खूप चिडचिड झाली. वेश्या सांगू लागली, बाबा तुम्हाला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. म्हणे काय आहे? अहो म्हणे पापाचा बाप लोभ आहे. 10,000 रुपयासाठी तुम्ही माझ्यासारख्या वेश्याच्या दारात आलात एक, 20,000 रुपयासाठी तुम्ही माझ्यासारख्या वेश्येच्या घरात आलात दोन, आणि 50,000 रुपयासाठी तुम्ही माझ्यासारख्या शरीर विक्री करणाऱ्या वेश्येच्या हातातून खायला तयार झाले. पापाचा बाप काय आहे? लोभ. लोभामुळे लोक गेले, केबीसी मुळे नाही गेले. लोक म्हणतात लोक केबीसीत गेले, तुमच्या बापान ठेवले होते का लाखाला 17,000 रुपये महिना? अशी जगात कोणती बँक आहे आणि काय लाख रुपयात काय होणार आहे? हे बघा, कमी दिवसात श्रीमंत व्हायचे स्वप्न ज्यांनी ज्यांनी पाहिले ना त्यांचा सगळ्याचा कार्यक्रम लागलेला आहे बरं. कमी दिवसात, अरे 25-25 एकरावाले शेतकरी इथं तळ हाताच्या फोडासारख्या जमिनी लोकांच्या जर जेसीबीनं खणलं तर 40 फूट काळी जमीन आहे, तरी सुद्धा शेतकऱ्याच्या अंगावरचे कपडे बदलले नाही. उग हे जे घर झाले हे तुमचे <laughs> धरणाचे उपकार समजा, नाही तर पत्र सुद्धा तुमच्या बापा ऐकून बदलले नसते तुमचे, का बदलले असते? ही वस्तुस्थिती आहे ना. हे धरणाचे पैसे आले म्हणून तेवढे घर आहे, नाही तर बाकी तुमच्याकडून तुम्ही आता घर बांधून दाखवा. एक शेतकरी मनुष्य आपल्या एका पोरीचं लग्न करू शकतो, ते बी 4-5 लाख रुपये कर्ज करून. याच्या पलीकडे शेतकरी फक्त खाऊ शकतो, याच्या पलीकडे काहीच नाही. आता सगळे कंगाल आहे. आता झाले 10-15 दिवसापासून 5 रुपये टक्क्यानं काढतील, सोयाबीनवर म्हणतील मी देतो, त्यात सोयाबीनचा भाव कमी होतो. सोयाबीनीला एकदा आले की बस कापूस झाल्यानंतर वर्षभर शेतकऱ्याकडे आता 6 महिने कोणाकडेच पैसे तुम्हाला सापडणार नाही. मग एवढी शेती करून, बायको शेतीत, पोरग शेतीत, सून शेतीत, लेक शेतीत, 4 रोजदार शेतीत, तरी सुद्धा जर घरावरचे पत्र बदलत नाही तर रात्यातून कुठे मनुष्य कोट्याधीश होत असतो का हो महाराज? काही पद्धती काही सांगा ना तुम्ही. इथं लाख रुपये रोज असून सुद्धा ताळा जमून राहिला आमचा, आणि तुमचं कुठं दर्या में खसखस कशाचा आणि कायचा काय मिळे. अहो पैसा आहे ना तो, कष्ट न करता मनुष्य श्रीमंत कसा होईल? होऊच शकत नाही. आणि लोभ आहे. लोक म्हणतात 10 लाख रुपये द्या, मी तुम्हाला 50 लाख देतो. तो बापान ठेवले का? तू काय करणार आहे असं 10 लाखाचं? पण मग केबीसी मध्ये लोकांनी तेच केलं ना, जमिनी विकून पैसे दिले. लटकते रे ना रे भाई तुम लटकते रे ना रे, गेले ना. ज्याची कंपनी होती तो विदेशात गेला, आणि बाकीच्या जवळ काय, कहा गए थे तो कहा नाही, बुरके पडले महाराज. जे प्रारब्धात आहे, जे नशिबात आहे, तेवढीच अपेक्षा करा. लोभ केला.